नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलादपूर इथल्या महादेव डोंगर शिवभक्त पदयात्री ग्रुपतर्फे नरवीर भूमी पोलादपूर ते आई भवानीची शिवप्रतापभूमी प्रतापगड ही पारंपरिक पदयात्रा यंदा सलग पाचव्या वर्षी उत्साहात पार पडली. एकूण 22 पदयात्रींच्या सहभागाने ही यात्रा पार पडली आहे. पोलादपूर येथून प्रस्थान करताच सतत धारांचा रिमझिम पाऊस सुरू होता. तो प्रतापगड गाठेपर्यंत सुरूच राहिला. मात्र पावसाची तमा न बाळगता आणि चिखलाचा विचार न करता पदयात्रींनी संपूर्ण प्रवास यशस्वीरित्या पूर्ण केला. यावेळी यंग ब्लड ॲडव्हेंचरचे संस्था 1983 पासून दरवर्षी प्रतापगडवरून प्रज्वलित करून पोलादपूर इथे आणणारी भवानी ज्योती मागील 3 वर्षांपासून पदयात्रेदरम्यान आणली जाते. पदयात्रींनी वाटेत भवानी ज्योतीचे दर्शन घेतल्यानंतर ती पोलादपूरकडे रवाना झाली. महादेव डोंगर पदयात्री ग्रुपतर्फे प्रतापगड पदयात्रेचे हे 5वे वर्ष ठरले. त्याचबरोबर मागील 3 वर्षापासून महाड छबिना उत्सव आणि वीरेश्वर महाराज दर्शन पदयात्रा देखील घेतली आहे. तर यावर्षी दिवाळीपूर्वी श्री समर्थ मठ कशेडी बंगला इथे ही नवीन पदयात्रा सुरू करण्याचा ग्रुपचा संकल्प आहे.